नमस्ते, मी सौ तृप्ती नितीन तोडकर. मी एक प्राथमिक शिक्षिका आहे पुण्यामध्ये, हवेली तालुक्यामध्ये. की खरं संतांच्या उक्तीप्रमाणे काय द्यावी त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हापाई जीव थोडा. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा कार्य करत असताना सेवा द्यायची असते, सेवा घ्यायची नसते, कारण देतो तो भगवंत. ह्या ह्याच्याप्रमाणे चालत असताना, सतत कार्यरत राहत असताना मुलांसाठी सेवेचं कार्य केलं. माझ्या बालचमूंना जे जे आवश्यक आहे, कारण ती सगळी मजुरी करणाऱ्यांची मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी कार्य करत असताना अनेक संस्था पुढे आल्या, त्यांनी अनेकांनी मदत केली आणि त्याचंच एक रूप असं म्हणून, फळ असं म्हणून की आज Adhunik Kesari या वृत्तपत्राच्या माध्यमातून आज हा सन्मान सोहळा झाला. आयडॉल महाराष्ट्राचा पुरस्कार स्वीकारताना खरंच इतका आनंद होत आहे की तो अवर्णनीय आहे. त्याचं वर्णन शब्दामध्ये सांगणं अगदी अशक्य आहे, कारण संतही सांगतात, जैसे कर्म केले तैसे फळासी आले, उपजले मेले ऐसे किती. संत कबीरही म्हणतात, पेड बबूल का लगावे तो आम कहाँ से पावे. जर आपण चांगलं कर्म केलं तर आपल्या ह्या वाटेवर चालत असताना, कार्य करत असताना आपला कोणत्या ना कोणत्या रूपाने फळ निश्चितच मिळत असतं. अगदी तद्वतच या भावनेतून उतराई होत असताना Adhunik Kesariनं हा जो सन्मान केलेला आहे, हा जो गौरव केलेला आहे, तो खरंच ते कार्य अतिशय आनंददायी आहे. आणि हे ही जे कार्य चालू आहे आणि ह्या कार्यातून जो आनंद मिळालेला आहे, पण आनंदाबरोबरच येत असते ती जबाबदारी, कारण हा जो सन्मान होत असतो तो माझ्या बालचमूंच्यामुळे मला मिळाला आहे. माझे विद्यार्थी, माझे सद्गुरू, माझं कुटुंब, माझं माहेर, माझं सासर या सगळ्यांच्यामुळे कार्य करण्यासाठी जी प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळत असतं, हा पुरस्कार मी माझा त्यांना समर्पित करते. आणि त्याचबरोबर की ह्या आनंद सोहळ्याच्या निमित्ताने की माझी ह्या शैक्षणिक कार्यातली जबाबदारी अधिक वाढलेली आहे. जे माझे तळागाळातील बालचमू आहे, जे त्यांना अजूनही कोणत्या ना कोणत्या गोष्टींची कमी आहे ती पूर्त करण्यासाठी मी सतत सातत्याने प्रयत्न करत राहील. आणि हे जे लावलेलं रोपटं आहे ते कधी त्याला विस्कळीत होऊ देणार नाही. त्याचा वटवृक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही सेवा अखंडपणे चालूच राहील. कारण शिक्षण हे असं माध्यम आहे, शिक्षणाला जर संस्काराची जोड नसेल तर ते शिक्षण हे उथळ होत जातं आणि उथळ पाण्याला खळखळाट फार असतो. मग नुसतं शिक्षण जर घेतलं तर माणूस माणूस म्हणून जगू शकत नाही, पण शिक्षणाला संस्काराची जोड असेल तर माणसाला माणूस म्हणून जगता येतं. आणि आपल्याला माणूस म्हणून जगायचं असेल, या जन्माचं सार्थक करायचं असेल तर उपाधीला चिकटून न राहता जे शिक्षण घेत आहोत त्याला आपण संस्कारांची जोड दिली तर आताची ही पिढी ही सुजाण नागरिक निश्चितच घडेल, हा माझा विश्वास आहे. आणि त्याच प्रेरणेतून त्याचं त्यामुळे प्रोत्साहित होऊन माझ्या बालचमूंना संस्कार देण्यासाठी मी नवोपक्रम हाती घेतलेला आहे. आणि त्याचं यश असं आहे की माझ्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मी हरणतळे वस्ती या ठिकाणी पंधरा वर्ष कार्य करत होते. तीन वर्ष मी एकटीच होते, सत्तर विद्यार्थी होते, शाळेचा संपूर्ण कार्यभार होता. परंतु वर्गामध्ये आल्यानंतरनं फक्त एकटी शिक्षिका या ठिकाणी कार्य करत असेल यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता, कारण ते प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रस्थानी होते. त्यांचं वाचन असेल, त्यांचं लेखन असेल, पाढेपाठांतर असेल, इंग्रजीत वाचणं असेल, बोलणं असेल आणि त्याला संस्कारांची जोड होती. त्यामुळे जरी काही कार्यानिमित्त बाहेर पडावं लागलं तरी तीन ते चार तास माझे विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षकाविना थांबत होते, कारण हे संस्कारामुळे घडत आलं आणि त्यांनाही त्यांच्या जबाबदारीची जाणीव झाली. जेव्हा प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या जबाबदारीची जाणीव होते तेव्हाच तो उत्तम कार्य करू शकतो. आणि उत्तम नागरिक होण्यासाठी आपला शिक्षण तर आवश्यकच आहे, पण संस्कार अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्याला संस्कार असतील तर आपल्या कार्याबरोबर आपल्या आईवडिलांचा देखील या ठिकाणी उद्धार होतो. जसं आज हा आनंद सोहळा मी उपभोगत असताना माझी मुलगी आणि माझा भाऊ माझ्यासोबत आहे, म्हणजे हे जे कार्य आहे, जे पेरलेलं बीज आहे, हे दोन्ही घरांना प्रकाशित करताना चालतं आणि सगळ्या सगळ्यांना सोबत घेऊन जात असतं. म्हणून हे जीवन जगत असताना, हे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत असताना हा वसा आणि वारसा शिक्षणाबरोबर संस्काराची जोड देत हे चालू ठेवत राहील एवढं आश्वासन देते आणि मी थांबते. धन्यवाद.